आई तुझ्या मूर्तीवाणी अगं या जगात मूर्ती नाही. लक्षात घ्या बाबांनो, ज्या दिवशी तुमची आई मरत्या त्या दिवशी रुसायचा अधिकार संपला, आणि ज्या दिवशी तुमचा बाप मरतो त्या दिवशी थकायचा अधिकार संपला. लक्षात घ्या, रुसलाचा तर आई उपयोग द्या बाळा, उठ जरा दोन घास खा पोटाला. कशामुळे सांगालोय? ज्याच्या घरात आई नावाचं छत्र छाया नाही ते घर स्मशानासारखं आहे. आणि ज्या घरात आई बापाचा वास आहे, ज्या घरामध्ये आई बाप नांदतात, ज्या घरात आई बापाला किंमत आहे, सन्मान आहे, ते घर स्वर्गापेक्षा उंच आहे. म्हणून आई बापाला माना. भगवंत बिरदेव सांगतो, माझा पंढरीचा पांडुरंग सांगतो, एक वेळ माझ्या बाबांना पाया पडू नका, पण आई वडिलांना माना. आई वडील या जगात राहायचे तर अख्खं जग तुम्हाला भरून उरल, आणि ज्याचा आई बाप जगात नाही ते त्यासाठी जग सगळं सुन सुन आहे. म्हणून आई तुझ्या मूर्तीवाने अगं या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला साई तुझ उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला साई तुझ उपकार भेटणार नाही. जन्म आईने मला दिला, उपकार मोठा केला. का? लक्षात घ्या, मरायला हजार मार्ग आहे अण्णांनो. फास लावला, औषध पेला, हिरीत उडी मारला, बंगल्यावर उडी मारला, ऍक्सिडेंट झाला, रेल्वेच्या पुढे उडी मारला. मरायला हजार वाटायच्या, पण जन्म घ्यायला आईचं फक्त उदर आहे. आईच्या उदराशिवाय माणूस जन्म घेऊ शकत. म्हणून जन्म आईने मला दिला, उपकार मोठा केला. हेच लागे माझ्या पायाला, अश्रू.
तिच्या डोळ्याला जन्म आईने मला दिला, उपकार मोठा केला. म्हणून मोजता येत नाही जगाच्या मापान, इतकं प्रेम दिला माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिला माझ्या आई बापानं. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं, इतकं प्रेम दिलं माझ्या आई बापानं. अरे बाबा पिसे नावाचा या बाबा पिसे गा, मिरोडे या गावाचा शिंदेवाड्याचा, चालल्या वविला बाबा शिंदे भगतान, चालल्या वविला बाबा पिसे भगतान, एकशे एक रुपये बहुमान केल्याचा, एकशे एक रुपये बहुमान केल्याचा.
बोल बोल.
आन चालल्या माझ्या वविला बाबा पिसे माझ्या भगतान, बाबा पिसे नावाचा, बाबा पिसे नावाचा, शिंदेवाडा वस्तीला या मिरढे या गावाला, सातारा जिल्ह्याला फलटण, फलटण बघाया तालुका. अन तालुक्याच्या बाजूला या मिरोडे या गावाला, मिरडे या गावाला, शिंदेवाड्याला, पिशाच्या कुळीला पिशाच्या बगळ कुळीला आणि एकशे एक रुपया बिरदेवाच्या ववीला आणि आभारी म्हणून जातो माझ्या वाटला. लावल्या तेला लावल्या माता माझ्या मावले सुकायाच्या सावले देवायाच्या माता नवा देवायाच्या काय केलं नवाला गाव चंदनगिरीला पहिला घास मोडला पडलेल्या कुत्र्याला कुत्र्याला टाकला कुत्र्याला टाकला विचार या केला या तर पडून गेला. आणि कुत्रा घास मोडला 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 कुत्रा घास मोडला मोडला आणि पाळलेल्या मंदराला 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 पाळलेल्या मंदराला मंदराला आणि मंगारया मारून मारून पडाला मंगारया मारून मारून. आमच्या चाललेल्या ओवीला बाबा पिशे, गाव त्यांचं मिरढे, शिंदेवाडा, तालुका फलटण, जिल्हा सातारा, हे आमच्या बाबा पिशे भक्तानं आमच्या बिरदेवाच्या पुजारी गाड्यानं आमच्या ओवीकार मंडळाला एकशे एक रुपये अर्पण केलं. हे एकशे एक रुपये नसून एक हजार एक समजतो. माझ्या भगवंत बिरदेवानं, कारण्याला आणि अक्का मारीवानं, खंडोबारायानं, मोठ्या महादेवानं, सतोबा बिरदेवानं, चालक्याच्या बिरदेवानं, भाल्याच्या बिरदेवानं, माझ्या असणाऱ्या वीरच्या म्हसोबा देवानं यश, कीर्ती, ज्ञान, ऐश्वर, सुख, शांती, समृद्धी, स्त्री संपदा, भाग्य माझ्या बाबापिशी भक्ताला देवावं, त्यांचा वाढ उद्धार करावा. त्यांच्या प्रत्येक कार्यात माझ्या भगवंत बिरदेवानं सोन्यासारख्या भांड्या पिवळं त्यांचं सगळं करावं. मी भगवंत बिरदेवाच्या चरणावरती दंडवत करून विनंती होता मागे त्यांचा धन्यवाद धन्यवाद केला.
आमच्या या ओवीसाठी वेळात वेळ काढून श्रीराम युट्यूब चॅनल चॅनलचे असणारे सर्वे सर्वा शेलार बंधू यांनी आमच्या समस्त या कार्यक्रमात चित्रीकरण ज्यांनी केलं ते शेलार बंधू आणि श्रीराम युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या भगवंत बिरदेवाचं महात्म्य घराघरामध्ये मोबाईलद्वारे पोहोचवण्यासाठी ज्याने अथक परिश्रम घेतलं असे आमचे शेलार बंधू यांच्या युट्यूब चॅनलला आमच्या बिरदेव ओविकार म्हणजे कोळप यांच्या वतीने त्यांचं आभार मानतो. आणि असं वेळात वेळ काढून आमच्या भगवंत बिरदेवाच्या कथेचं त्यांनी चित्रीकरण केलं त्याबद्दल शेलार बंधू यांचं धन्यवाद.
उभं राहिल्या जाग्याला.